ह्या बघा, ह्या असा माझ्या सासून दिलेला मोसंबी, म्हणजे 4-5 फळा दिलेल्या ना आमका मुंबईक येताना, तर त्यातलं ह्या एक फळ रवलेला आज. तर मी तुमका दाखवते. या फळापासून डेकोरेशनसाठी आयटम पण छान छान बनवू शकतास तुम्ही. म्हणजे फळ खाऊक पण झाला आणि त्याचं फेकून द्यायचो ऐवजी उपयोग पण केलो. हां, तर ह्या बघा, ह्या सोलून घ्यायचा चारी साईडने. ओके, बघा जरा सोलून बघा किती छान दिसता. बघा, याच्या ना हॉटेलमध्ये पण उपयोग करतात डेकोरेशनसाठी. बघा बघा कसा दिसता. वाव. तर बघा, मी दिवो आणलाय, त्याच्यात दिवो ठेवायचा किंवा तुम्ही काही उपयोग करू शकता त्याचा. ओके, आणि मी डोरवर बाहेर मेन डोरवर ठेवलेले, ते छान दिसतात. आपण मी तुमका दाखवते बघा. थांबा, बघा, तुमका असं कळणार नाही, तर जेव्हा मी बाहेर ठेवीन ना तेव्हा तुमका आता समजतलं कसं दिसता. तर चला बघूया आपण. हे बघा, छान बघा कसं चित्र बघा, बघा कसं दिसता बघा, छान मस्त. बघा ह्या कशा दिसतात आता बघा. बघा तीन साईडला मस्त लाईट हे झाले आहेत. आणि इकडचं दिवो बघा कसं दिसतं, खयचा भारी दिसता तुम्हीच सांगा माका. बघा.